नेलकटर हे प्रत्येक घरात असतं. तुम्ही कधी नेलकटर निरखून पाहिलं आहे का? नेल कटरच्या तळाशी एक लहान छिद्र असतं. 99% लोकांना या छिद्राचा उपयोग माहिती नाहीये. नख कापण्यासाठी नेल कटरचा वापर करण्यात येतो. प्रत्येक घरात तुम्हाला नेल कटर मिळणारच. या नेल कटरने नखे कापण्याशिवाय नट आणि बोल्ट उघडणे, मच्छर कॉईल लावणे, टॅग काढणे किंवा कोणतेही बारीक पान कापणे यासारख्या इतर कारणांसाठी देखील उपयोग होतो. पण तुम्ही कधी नेल कटर निरखून पाहिलं आहे का? नेल कटरच्या खालच्या बाजूला एक छोटंसं छिद्र असतं. तुम्ही या छिद्राला नेल कटरच्या डिझाईनचा भाग मानता. तर थांबा, हा एक छोटासा भाग अतिशय उपयुक्त आहे. चला तर मग जाणून घेऊया की नेलकटरच्या तळाशी बनवलेले हे छोटे छिद्र आपल्यासाठी कसं उपयुक्त आहे. जर आपण लक्ष दिले तर नेल कटरचा ब्लेड तळाशी केलेल्या छिद्राशी जोडलेला असतो, जो तो फिरवण्यास, उघडण्यास आणि बंद करण्यास मदत होते. चावीची अंगठी बनवणे. आपण आपल्या चाव्या लावण्यासाठी नेल कटरच्या छिद्राचा वापर देखील करू शकतो, ज्याचा वापर चावीची रिंग बनवण्यासाठी केला जाऊ शकतो. जर तुम्ही तुमच्या चाव्या सतत हरवत राहिलात तर तुम्ही या छिद्राचा वापर चावीच्या रिंग म्हणून करू शकता. प्रकल्प तयार करणे. या छिद्राचा वापर अंगठ्या किंवा साखळ्या बनवण्यासारख्या क्राफ्टिंग प्रोजेक्टमध्ये किंवा डिझायनिंग प्रोजेक्ट छान दिसण्यासाठी सजावट म्हणून केला जाऊ शकतो. अडकलेले नखे काढून टाकणे. नेल कटर वापरताना जर कापलेला खिळा कटरच्या आत अडकला तर तो काढण्यासाठी या छिद्राचा वापर करू शकतो. वायर वाकवणे. नेल कटरच्या तळाशी बनवलेल्या या छिद्राचा वापर तुम्ही ॲल्युमिनियम किंवा इतर अशा तारा वाकवण्यासाठी देखील करू शकतो. हे छिद्र सामान्य दिसत असले तरी ते खूप उपयुक्त आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर नक्की शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.